Ajit Pawar आंनी केलेल्या एका खुलाशाची. राज्यात सत्ता स्थापन करताना Amit Shah यांच्या जवळपास दिल्लीमध्ये दहा बैठका झाल्या आणि या बैठकांना मास्क आणि टोपी घालून जायचो असा खुलासा Ajit Pawar आंनी केला. पत्रकारांशी गप्पा मारताना Ajit Pawar आंनी सत्ता स्थापनेवेळचे किस्से सांगितले. त्यावेळी त्यांनी शहांसोबतच्या गुप्त बैठकांचा खुलासा केला. ऑपरेशन कमळची कहाणी अजितदादांनी सांगितली. यावेळी राज्यात सत्तेत सहभागी होण्यासाठी दहा वेळा दिल्लीत बैठका झाल्याचं त्यांनी सांगितलं. तर दिल्लीमध्ये Amit Shah आंच्या बैठकांना मास्क आणि टोपी लावून जात होतो असंही ते म्हणाले. विमानाचं तिकीट अजित अनंतराव पवार ऐवजी ए ए पवार नावानं काढलं होतं. सर्व सहकारी आमदारांशी सल्लामसलत करून मी हे पाऊल उचललं. सर्व आमदारांचंच हे म्हणणं होतं, मात्र काही आमदार आले नाहीत असे सगळे खुलासे Ajit Pawar आंनी केले.
Zee चोवीस तास.